नमस्कार, लेखणी शस्त्र न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. ही नगरपंचायत आहे आपल्या मुक्ताईनगर खानदेशमधील, जळगाव खानदेशमधील मुक्ताईनगर येथील नगरपंचायत हद्दीत एका कुत्र्याने 15 ते 20 बकऱ्यांना तोडून त्यांना ठार मारले आहे आणि सदर कुत्रा हा MSEB आवारात नेहमी राहतो, परंतु MSEB अधिकाऱ्यांकडे सदर तक्रार केली असता MSEB अधिकारी असे म्हणतात की हा कुत्रा आमचा नाहीच, तर शेतकऱ्यांची आणि गोरगरिबांची नुकसान भरपाई जी झालेली आहे, एक जनावर जरी 10-10 हजाराचं धरलं तरी 1.5 ते 2 लाख रुपयाच्या बकऱ्या या ठिकाणी या कुत्र्याने जीवे मारले आहेत, तर याची जबाबदारी कोण घेणार? नगरपंचायत या पिसाटलेल्या कुत्र्याला जेरबंद करणार का? आणि यांना खरोखरच महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पाळीव ठेवलेले आहेत का? जर यांनी त्याला खत पाणी दिलं नाही, यांना अन्न दिलं नाही, पाणी दिलं नाही, तर कोणतंही जनावर त्या ठिकाणी टिकत नाही. हे महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनीच या कुत्र्याला या ठिकाणी पालनपोषण केल्यामुळे हा इथं राहतो आणि गोरगरिबांच्या बकऱ्यांना जीवे ठार मारतो. याची जबाबदारी परंतु ते घ्यायला तयार नाहीत आहेत. नागरिक लवकरच पोलीस प्रशासनाकडे धाव घेणार आहेत आणि प्रश्न असा निर्माण झालेला आहे की जिम्मेदारी घेणार कोण? याचा पुढील भाग बघण्यासाठी बघत रहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान यांच्यासोबत. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
कुत्ता है, ये बकरे फाड़ रहा है यहाँ पे, तो ऑब्जेक्शन ले नहीं रहा इस पे. बोलो, ये काला कुत्ता है यहाँ पे, इन्होंने पाल के रखे लिए, ये ऑब्जेक्शन कोई ले नहीं रहा है. ये 15-20 फाड़ डाला इसने, गरीब हो गया.